सुप्रिया सुळेच्या मनासारखं होईना म्हणून फिसकटलं. रात्रभर बैठका झाल्या, नेत्यांची अदलाबदल झालं, तरीही फिसकटलं. 3 दिवसांमध्ये बरंच काही ते घडलं. पवार तो राजकीय प्रयोग पुन्हा करतायत जो त्यांच्या तारुण्यामध्ये चालला होता. पवार तो प्रयोग पुन्हा करतायत जिथे दिल्ली हादरली होती. पवार तो प्रयोग पुन्हा करतायत ज्यात एकतर उघारी घेतील किंवा मग राजकीय कायमचे संपतील. लेकीची महत्वाकांक्षा म्हणा किंवा पवारांचं डोकं म्हणा, पण बरंच काय ते घडलं. 1978ची पक्षफूट आणि आघाडी सरकार आठवतंय? काँग्रेसमध्ये फूट घालून विरोधी पक्षांसोबत पुरोगामी लोकशाही आघाडी म्हणजे PDFची स्थापना करणारे आणि 38व्या वर्षी राज्याचे मुख्यमंत्री होणारे पवार होते. 1983 आणि 87चा काळ आठवतोय? इंदिरा गांधींच्या नेतृत्वाला आव्हान देण्यासाठी स्वतंत्र पक्ष निर्माण करणं आणि विरोधी पक्षनेते म्हणून भूमिका बजावणं पवारांनी त्या काळी केलं होतं. 99चा काळ आठवतोय? राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाची स्वतंत्र स्थापना झाली. सोनिया गांधींच्या परदेशी जन्माच्या मुद्द्यावर काँग्रेसमधून बाहेर पडणं आणि नवीन पक्ष स्थापन करणं हा राष्ट्रीय राजकारणातील सगळ्यात मोठा पहिल्यांदा धक्का देणारे पवार होते. नंतर बरेच प्रयोग झाले आणि सगळ्यांना आत्ताचा माहिती असणारा 2019चा महाविकास आघाडीचा प्रयोग. वैचारिकदृष्ट्या विरोधी असलेल्या शिवसेना आणि काँग्रेससोबत गठबंधन करून उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री बनवणे हा महाराष्ट्राच्या राजकारणातील ऐतिहासिक प्रवास प्रयोग पवारांच्या साक्षीने झाला. 2023ला जेव्हा NCP फुटली, अजित पवारांच्या बंडाला तोंड देऊन पक्षाचे विभाजन होऊ देणं आणि नवीन गट स्थापन करणं, ज्यानं त्यांच्या राजकीय वारशाला नवं आव्हान मिळालं होतं, तेही पवारांच्या कारकिर्दीत घडलं. 93च्या बॉम्बस्फोटातील भूमिका जी वादग्रस्त राहिली. असे बरेचसे राजकीय प्रयोग, अनुभव, छक्के पंजे पवारांनी त्यांच्या तारुण्यात केले. पवारांच्या तारुण्यातील हे निर्णय किंवा घटना यासाठी आठवून दिल्यात कारण पवार राजकीय प्रयोग करतात, फसले तर अनुभव आणि तरले तर चाणक्य ठरतात, हेच खरं आहे. हे आत्ता का सांगतोय? कारण मागच्या 3 दिवसांमध्ये बरंच काय ते घडलं. अजित पवार ज्या 26 तारखेला सगळं काही समोर येऊन सांगत होते, ती 26 तारीख टळून गेली आणि त्यासमोर काय आलं तर पुणे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका निवडणुकीसाठी दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येणार अशी चर्चा. त्यासाठी दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांमध्ये रात्रभर बैठकांचं सत्र. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येण्याची शक्यता मावळी. संभाव्य आघाडी तुटल्या जमा. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जागा वाटपावरून पेच. पण सोबतच अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने शरद पवार यांच्या पक्षाला दिलेली ऑफर आणि त्यांनी नाकारलेली ऑफर, त्यामुळे दोन्हीही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येण्याची शक्यता मावळली. पुण्यात दोन्ही राष्ट्रवादीच्या आघाडी तुटल्या जमा असल्याची सूत्रांची माहिती. घड्याळाच्या चिन्हावर निवडणूक लढवण्याचा अजित पवारांचा प्रस्ताव, पण शरद पवारांच्या राष्ट्रवादीने तो प्रस्तावच फेटाळला आणि दोन्ही पवार एकत्रित येणार या चर्चासुद्धा त्यासोबतच मावळल्या. आता दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येणार नाही यावर जरी शिक्का लागलेला असता तरी दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येणार या चर्चानं महाराष्ट्रातील आणखी एक राजकीय बाजू उघड झाली. घडलं ते सुप्रिया सुळेच्या म्हणण्यानुसार घडलं, बिघडलं तेही सुप्रिया सुळेच्या म्हणण्यानुसारच बिघडलं, अशा ऐकू येणाऱ्या चर्चा.
ज्या सोनिया गांधींना परदेशी व्यक्ती म्हणून हिनवलं गेलं, ज्या इंदिरा गांधींविरोधात बंड केलं गेलं, ज्या काँग्रेस पक्षातून फुटून शरद पवार नावाचा उदय झाला, आजपर्यंत तोच शरद पवार नावाचा उदय हा काँग्रेससोबत आघाडीमध्ये सत्तेत म्हणा किंवा विरोधात म्हणा सोबत राहिले. ज्या काँग्रेससोबतच किंवा काँग्रेसच्या विरोधात जाऊन आपली चूक मांडली, आज ते शरद पवार काँग्रेससोबतच राजकारण करतायत. हे मेसेज पुरेसा होता की अजित पवार आणि शरद पवार कधीही एकत्रित येऊ शकतात. पवारांचं वय वर्ष 85 उलटून गेलं. पवार आत्ता जे राजकीय प्रयोग करतायत, पवारांनी त्यांच्या तारुण्यामध्ये ते राजकीय प्रयोग केलेत. पंतप्रधान पदाच्या व्यक्तींना आव्हान दिलंय, आव्हानं निर्माण केली आहेत, बंड केली आहेत, ती थंडही केली आहेत आणि राजकीय केलेले प्रयोग सक्सेसफुलही करून दाखवलेत. अजित पवारांसोबत तसाच काहीसा राजकीय प्रयोग 2019 सालापासून पवार करतायत. पहाटेचा शपथविधी अजित पवारांची मनमानी होती का? होती तर अजित पवारांमध्ये इतकी डेअरिंग होती का? 2023ची फूट ही अजित पवारांच्या म्हणण्यानुसार झाली होती की जसं प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, दिलीप वळसे पाटील, छगन भुजबळ सांगतायत त्या पद्धतीने? भाजपच्या उंबरठ्यापर्यंत उभं राहण्यापर्यंत भूमिका ही पवारांनी बजावली. फक्त बेल वाजवली आणि पवार तिथून पळून गेले आणि असं दाखवलं की अजित पवारांनीच भाजपचे दरवाजा जो आहे तो ठोठावला. असे अनेक प्रश्न होते. आताही मधल्या काळामध्ये ज्या ज्यावेळी अजित पवार शरद पवार एक होणार अशा चर्चा होतात, त्याचवेळी प्रश्न तयार होतो की मग राष्ट्रवादी कुणाची, घड्याळ कुणाचं, पक्षावर मालकी हक्क कुणाचा, पक्षातील नेते कोणते, कोठे चालणार, कोण दबणार, कारण दोन फूट तयार झाल्यात. आज पवारांसोबत उभी राहिलेली एक फळी आहे ज्या जयंत पाटलांसारखी निष्ठावंत आहेत आणि अजित पवारांसोबत एक गेलेली फळी आहे की जी अजित पवारांच्या पडत्या काळात किंवा अजित पवारांच्या बंडाच्या काळात साथ देणारी एक फळी. ज्यावेळी या दोन्ही राष्ट्रवादी एकत्र होणार त्यावेळी या फळ्यांचं काय होणार, हा प्रश्न सुप्रिया सुळे आणि अजित पवार या दोघांचे टिपाण बसेल का, हाही प्रश्न आहे. आणि त्यामुळे 3 दिवसांपासून जे 26 तारीख जी काळ टळली, ज्यावरती अजित पवार काय आहे ते सगळं समोर येऊन सांगणार होते, त्यामध्ये एवढंच समोर आलं की सुप्रिया सुळेमुळेच ही चर्चा फिसकटतीये. सुप्रिया सुळे, शरद पवार आणि अजित पवार यांच्यात खलबतं होत आहेत, नंतर रोहित पवार, अमोल कोल्हे जाऊन बैठका करतायत, या सगळ्या गोष्टी सांगतायत. दोन पवार एक होण्याच्या मार्गावर. आता ही आघाडी होते नाही होते हे सोडून द्या, पण एक शिक्का लागला की पवार राज्याच्या राजकारणामध्ये परत एक अभूतपूर्व कलाटणी देणारा निर्णय घेत होते. फिसकटला की फिसकटतच राहणार. हा प्रश्न जरी बाजूला ठेवला तरी एक लक्षात घेऊन चला की बरंच काही ते घडलंय. पवारांनी त्यांच्या ऐन तारुण्यात केलेले राजकीय प्रयोग पवार पुन्हा करतायत. पवार पुन्हा एकतर अजित पवारांना तोंडावर पाडतायत किंवा मग आपला राजकीय चष्मा पुन्हा लावून बघतायत. सुप्रिया सुळे राष्ट्रवादी काँग्रेसमधील असं नेतृत्व आहे, सुसंस्कृत सुशिक्षित असताना तेवढेच धोकेबाज व्यक्तिमत्व म्हणून सुद्धा ओळखलं जातं. पडद्यासमोरचा एक चेहरा आणि पडद्यामागचा दुसरा चेहरा हा पवारांच्या राष्ट्रवादीत असो किंवा राष्ट्रवादीत नेहमीच या दोन चेहऱ्यांची चर्चा होत असते. आज अजित पवारांसोबत जाणं म्हणजे अजित पवारांचं नेतृत्व स्वीकारणं आणि ते नेतृत्व स्वीकारणं म्हणजे सुप्रिया सुळेंना साईडलाईन होणं, हे पवारांना चालणार आहे का? त्यामुळे आघाडी का झाली नाही, घड्याळ चिन्हामुळे झाली नाही की तुतारी चिन्हामुळे झाली नाही, यापेक्षा राष्ट्रवादी कुणाची या गोष्टीमुळे माझ्या मते ही युती आघाडी झाली नसावी असा अंदाज.
आता या सगळ्या राजकीय समीकरणांकडे तुम्ही कसं पाहता? अजित पवारांचं भलं शरद पवारांसोबतच आहे का? अजित पवारांच्या दोन मंत्र्यांची विकेट खाली वर्ष दीड वर्षाच्या कालावधीत पडली. अजित पवारांना महापालिकेत, अजित पवारांना नगरपरिषदेत, अजित पवारांना झेडपीत भाजप कसं जमून देत नाही? इकडे दोन ठाकरे एक झालेत आणि जेव्हा घर एक होतं त्यावेळी भल्या भल्यांना पाठ टेकावी लागते. हीच वेळ ओळखून आता पवारांचं घर एक होण्याच्या मार्गावर होतं, मात्र पाठ कोणी टेकवायची हे घरात ठरत नाहीये का? काका पुतण्याच्या संघर्षामध्ये लाँग टर्मचं राजकीय भविष्य कुणाला? अजित पवारांना जर ते राजकीय भविष्य असतं तर एका वर्षात दोन विकेट जाणं, नगरपरिषदा, झेडपी, महापालिकांसाठी एकाकी पडणं, पक्षामध्ये दोन नेतृत्व तयार होणं, सुनील तटकरे आव्हान बनतायत दिसतंय, प्रफुल्ल पटेल आव्हान बनतायत दिसतंय. या सगळ्यांमध्ये काकांची मदत घेतल्याशिवाय अजित पवारांना राजकीय भविष्य आहे का, की अजित पवारांनी बंड करून आपलं राजकीय भविष्य सेफ केलं? याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा व असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या महाराष्ट्राची बातमी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.